बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यातील नेरूर येथे दिवाळी पाडव्यानिमित्त बैल सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शिवसेनेचे स्थानिक नेते रुपेश पावसकर यांच्या वतीने या बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत पंचक्रोशीतील तब्बल एकवीस पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषेत सजवलेले बैल, रंगीबेरंगी फुलांच्या माळा आणि गावकऱ्यांचा उत्साह या निमित्ताने पाहायला मिळाला. कोकणातील पारंपरिक सण आणि संस्कृती आजही जपली जाते हे या स्पर्धेतून दिसून आले. प्रेक्षकांनी मोठ्या उत्साहाने या स्पर्धेचा आनंद लुटलाय.
स्पर्धा भरतवाली भावना म्हणजे शेतकरी वर्ग जो आपल्या मुलाप्रमाणे या पाड्यांना पा पाळतो, म्हणजे इव्हन असं कोण कर पण इथला कोकणातला शेतकरी आहे त्याच्या जीवावर आपण शेती करतो आणि ते अन्न आहे ते आपल्याला भेटतं. त्या ठिकाणी एकवीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. इथले रणझुंजार मित्रमंडळ आहेत, ते सगळे शेतकरी वर्गच आहे आपला, त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. भविष्यात त्यांच्या पाठी त्यांचे जे काय अडचणी आहेत, ठामपणे उभा राहणार, त्यांचे प्रश्न आहेत ते वरिष्ठ पातळीपर्यंत मंत्रालयापर्यंत येऊन कुठे असतील ते मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. नाही, अजून काय तो निर्णय घेतलेला नाही आहे. शेवटी मला जर लढायचं तर इतरांना विचारावं लागेल, त्यानंतरच निर्णय घ्यावा लागेल. मेहनत म्हणजे ते आता एक लक्षात घ्या, हे जे बैल आहेत ना, हे खरोखर शेतकरी आपलं सगळं हे करून इथे का मेहनतीचा विषय, एकदा आम्ही हाक दिली शेतकऱ्यांनी की हजारो संख्येने शेतकरी वर्ग जमा होतो आणि भविष्यात ते होणार आहे. नाही, असं काय नाही. इथे नेहरू गावामध्ये आमचे असंख्य असे पाडे मालक आहेत आणि ते पाडे या ठिकाणी आपले जतन करतात. नेहरू विभागातील भालावलं असेल, चेंदवण असेल किंवा कवटी आपलं उमरमध्ये सरंबळ असेल, या असंख्य गावातून इथे येत असतात.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.